सुद्धा आता बगुळा सकाराम घोटाळे ही वेब सिरीज उगताना या मराठी <प्राग> केवळ <वर्ट। प्राग> <में दिस्थर> <प्राग> या मॉडेल म्हणूनही वेगवेगळ्या उत्पादन <प्राग> <प्राग> उत्कृष्ट केलेली आहे याबरोबरच अनेक चित्रपटामध्ये या सक्रिय बदललाय परंतु बॉडी शो मध्ये ते असतात मला ग्रामीण भागातील कलाकार आहेत बोलवल्यानंतर हे तिघही कल्याण धन्यवाद तपासून ऐकू मान्यवरांना आणि सांगायचं की हा चित्रपट त्यानं त्याचा म्हणून केलेला आहे आर्थिक मध्ये आम्ही खूप कमी पडलेलो आहात आर्थिक बाबीमध्ये आम्ही त्याला आज्जाबाई संतुष्ट केलेलं नाही तर शेअर आज या चित्रपटाचा खूप मोठा सोहळा साजरा झालेला आहे तुमची काय प्रतिक्रिया कसं निर्मिती बद्दल काय सूर्यकांत सत्ते यांनी पुस्तक बन अतिशय एक चांगला चित्रपट निर्माण केला आजच्या या डिजिटल युगामध्ये की धावतं जग असताना आपण सारखं रोज आपण बघतो तो सोशल मीडिया व्हॉट्सअप इंस्टाग्राम याच्यावर पुस्तक बंद काय आहे हे लोकांच्या मनात नक्कीच निश्चय उथूल निर्माण होईल आणि प्रत्येक जण हा चित्रपट बघण्यासाठी धावणार आहे की आपण सगळे बघतो भारत बंद रिक्षा बंद पंप बंद पुस्तक बंद हा एक वेगळा विषय अतिशय सुरेगांधी जे एक चांगले नवीन विषयाला वळण दिले कुठेतरी समाजामध्ये आपण जेव्हा बघतो चित्रपट की आपण फॅमिली बरोबर पाहावं का नाही आपण कोण जायचं असा मनात प्रत्येकाचा संभ्रम निर्माण होत असतो आणि या काळात एक दर्जेदार एका खेडेगावातल्या एका होतकरू तरुणाची कथा त्यांनी ती दाखवली आहे आणि त्याचा आज पोस्टरचा अनावर अनावरण झालं मला वाटतं आठ तारखेला तो चित्रपट पहाटे पाच वाजताच तुम्हाला सगळ्यांना ज्या तसं डिजिटल मीडिया त्याच्यावर पाहायला मिळेल आणि हा पुस्तक बंद आपण सगळ्यांनी पाहावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो अतिशय सट्ट्यांना मी या चित्रपटाबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपणही पहा आणि आपल्या सगळ्या देवाईक मित्रपरिवाराला पाहायला सांग असं आबा बाबुलांनी सांगितले असं सांगा धन्यवाद तांत्रिक गोष्टी केलेल्या आठ तारखेला कळेल उत्सुकता राहू द्या आठ तारखेला संपूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर नऊला ला माझी परत प्रतिक्रिया घ्या धन्यवाद ट्रेलर ट्रेलर त्याच्यातून बोध घेण्यासारखा आहे चित्रपट पाहिल्यानंतर नक्कीच कळेल पण कथा पटकथा निर्माते त्याच्यातले गायक एक अंध मुलगी आत्रेने अतिशय सुंदर अशी गायन लावणी गायलेली आहे सगळ्यांना साचेबंद त्यांनी निर्माता कसा बांधून ठेवतो या चित्रपटात पाहायला मिळाले जितेंद्र वायकर सुद्धा आले त्यांचे सगळे कलाकार एक पोलीस अधिकारी गाणी लिहू शकतो हे आपल्याला तिथं पाहिल्यानंतरच कळतो सगळ्यांना बांधणं की फक्त सूर्यकांत सत्यांनाच जमले हे खूप लवकर जमत नाही कारण प्रेमाने बांधणं आणि पैशाने बांधणं हा खूप मोठा फरक असतो त्यांनी सगळ्यांना प्रेमाने बांधले असं त्या चित्रपटाला ते सगळ्यांना त्या प्रेमाने गुंतून ठेवतील आणि एक संदेश देतील अशी मला खात्री धन्यवाद मी अंकिता टकले टिकेकर पुस्तक बंद या चित्रपटात माझं गाणं आहे जे प्रथमेशनी संगीतबद्ध केलेलं गाणं मी गायलेली आहे याच्यात आणि खूप छान अनुभव होता खूप आता ट्रेलर बघितलं खुँ, या पिक्चरचं खूप खूप छान वाटलं आणि एक वेगळा कन्सेप्ट आहे एक वेगळा विषय आहे यायचा खूप छान वाटत थँक्यू माझं गाणं आहे चंद्र तारे गाणं आहे सो नमस्कार मी प्रथमेश कानडे मी पुस्तक बंद या चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन आणि साऊंड पोस्ट प्रोडक्शन सगळं केलेलं आहे इनफॅक्ट uh, अख्ख्या फिल्मचं पोस्ट प्रोडक्शनच uh, रेअर रे एलिफंट स्टुडिओज uh, इथे झालेलं आहे आणि मुळात ही जी प्रोसेस होती जी दोन गाणी आहेत मुळात गा फिल्ममधली जी दोन गाणी आहेत एक लावणी आहे आणि एक रोमँटिक सॉन्ग आहे सो so, लावणी मयुरीने गायले आणि रोमँटिक सॉन्ग आहे ते सागर आणि अंकिताने डुएट गायलेलं आहे so, सो ही गाणी फिल्मला एक टाईमलाईन पुढे नेता आहेत आणि बैठकीतली लावणी आहे तो एक नवीन प्रयोग आहे लावणीतला जो तुम्ही आतापर्यंत संबळ आणि ढोलकीचं मिश्रण करून जो प्रयोग केलेला आहे लावणीत तर तो तुम्हाला ऐकायला मिळेल तर येस दॅट इट थँक्यू नमस्कार मी मयुरी आत्रे जसं प्रथमेश म्हणाला तसं या सिनेमासाठी पुस्तक बंद या चित्रपटासाठी मी लावणी गायलेली आहे आणि खूपच मजा आली ती लावणी करताना अतिशय सुंदर अशी प्रथमेशनी ती कम्पोज केलेली आहे रेकॉर्डिंगच्या प्रोसेसमध्येही खूप मजा आली तो अगदी एक एक बारकावा समजावून सांगत होता आणि सगळाच अनुभव एकंदर खूप छान होता ती लावणी आणि सगळीच गाणी तुम्ही सर्व म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर ऐकूच शकता जरूर ऐका आणि चित्रपटही बघा धन्यवाद नमस्कार मी सायली रावणे मी एक आर्टिस्ट प्लस एक ग्राफिक डिझाईन आणि स्टोरी बोर्ड आर्टिस्ट आहे आणि सक्टेसर हे म्हणजे आहेत त्यामुळे मग ते त्यांनी मला ऑफर दिली त्याबद्दल कि स्टोरी बोर्ड फ्रेम्स करायचे आणि त्यांची जी पहिली सिरीज होती असंच चाललं आमचं असंच चाललंय त्यासाठी पण मी फ्रेम्स केलेत त्यांच्या सिरीज साठी आणि बस त्यांचा धन्यवाद करेल एकच नमस्कार मी सागर जाधव हो। चित्रपटाचा विषय जेव्हा सुरू होता स्टुडिओमध्ये आणि त्याचा म्युझिकची संधी प्रथमेशकडे आली आणि प्रथमेश आणि मी बरेच वर्ष सोबत आम्ही एकत्र काम करतोय तर कर याच निमित्ताने या चित्रपटात काम करायची संधी मला मिळाली त्यासाठी प्लेबॅक करायची संधी मला मिळाली तर माझं आणि अंकिताचं डुएट गाणं आहे सुंदर चाल प्रथमेशनी केलेली हे अरेंजमेंट तुम्हाला नक्की आवडेल नक्की सर्वांनी सर्व प्लॅटफॉर्मवरती हे गाणं ऐका चित्रपटातील संपूर्ण टीमने मेहनतीने हा चित्रपट बनवला आहे तुम्हाला नक्की आवडेल धन्यवाद नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर संजय भागवत पुस्तक बंद या चित्रपटामध्ये शिक्षकाची भूमिका आहे आणि शिक्षकाची भूमिका करत असताना दिग्दग दिग्दर्शक सर यांनी माझ्याकडून छान भूमिका करून घेतली आणि एकंदर अनुभव बघितला तर माझ्या दृष्टीने हा नवा होता पण अतिशय अविस्मरणीय असा होता नमस्कार भी कर, आ, मी जितेंद्र वायकर मी स्वतः रायटर आहे डिरेक्टर आहे आणि आज आमचे मित्र सक्टेसरांनी मला ही संधी दिली आमंत्रित केलं या ठिकाणी बोलण्यासाठी आणि मी आज इकडे पुस्तक बंद या चित्रपटाचं आज अनावरण झालंय पोस्टर लॉन्चिंग झालेलं आहे आणि त्या नऊ तारखेला आठ तारखेला सर आठ ऑगस्टला हा पहाटे पाच वाजता व्हिडिओ जार नावाच्या या आ, आ, ओ um, टी टी प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे सो आय लाईक टू रिक्वेस्ट की तो मी हा सिनेमा नक्की पाहा कारण एक अप्रतिम सिनेमा आहे अप्रतिम सिनेमा याच्यासाठी मी बोलतो आहे की आत्ता मी त्याचा प्रोमो पाहिला प्रोमो पाहिल्यानंतर कळलं आहे की काहीतरी वेगळं पण काहीतरी समाजाला काहीतरी देणारं आहे आणि या क्षेत्रामध्ये म्हणजे आता सध्या डिजिटलचं युग आहे या डिजिटलच्या युगामध्ये पुस्तक बंद खरंच पुस्तक बंद झालं आहे का डिजिटलच्या युगामध्ये आपण पुस्तकाला पुस्तकाला विसरलोय का आपण वाचन संस्कृती विसरलोय का जर हे असं असेल तर कसं तर या गोष्टींवर फोकस टाकणारा हा सिनेमा आहे आणि एक अप्रतिम विषय घेऊन अप्रतिम सिनेमा हा केलेला आहे त्या व्हिडिओ जारवर हा रिलीज होणारा आहे लवकरच तुम्ही तो पहा आणि मी आणखीन काय सांगू कारण एक सुंदर कलाकृती आहे एक सुंदर सिनेमा आहे आणि माझ्याकडनं खूप खूप खुँ, खूप खुँ, शुभेच्छा या सिनेमासाठी सत्यसारांना सुद्धा आणि या सिनेमाला सुद्धा आणि मला खात्री आहे की जसा देऊळ बंद हा सिनेमा सुपरहिट होता पुस्तक बंद हा डिजिटल वर जरी असला तरी हा सुपर डुपर हिट असणार आहे थँक्यू नमस्कार माझं नाव कौस्तुभ नलावडे मी या फिल्मचा एडिटर आणि आर्टिस्ट आहे पुस्तक बंद हा जरा वेगळा विषय आहेत का नॉर्मल विषयापेक्षा थोडासा वेगळा विषय पण सरांनी मला ही संधी दिली ची आणि एडिट ची हे मला खूप आभार सरांचे आणि हा नक्की सुपर हिट होईल फिल्म तुम्ही नक्की बघा आठ तारखेला व्हिडिओ व्हिडिओच्या एक फिल्म मेकर आणि प्राध्यापक सूर्यकांत सर हे आमचे एक जवळचे मित्र स्नेही असल्यामुळे या सिनेमाला आम्ही शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आलो तिथे पण वास्तविक आता खरं सांगायचं से म्हणाल तर सिनेमा प्रत्येक जण म्हणत असत कमर्शियल सिनेमा बनणारे बरेच जण आहेत मार्केटमध्ये पण एक सामाजिक सिनेमा बनवणे हे आजच्या काळात दो म्हणजे कमी लोक झाले आहेत एक समाजाला काहीतरी विशेष प्रबोधन देण्यासाठी एक सिनेमा आपले स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करून समाजाला प्रबोधनात्मक सिनेमा करायचा एक मोठं धाडच लागतं ते धाडस साहेब सरांनी केलेलं आहे आणि नक्कीच समाजाला यातून एक चांगला प्रबोधन मिळेल आणि या सिनेमाला एक उच्चांक असा प्रतिसाद मिळेल अशी आशा बाळगतो आणि सरांना शुभेच्छा देतो प्रेक्षकांना मी शनी मल्लार फिल्मच्या प्रस्तुत कल्याणी सट्टे यांच्या मार्फत पुस्तक बंद हा चित्रपट दिग्दर्शित केला छोटीशी भूमिका केली हा समाजाला उपयोगी पडणारा चित्रपट कसा होईल या पद्धतीनं आम्ही थोडा विचार केला अजिबात पिक्चरमध्ये कुठे वलगरपणा नाही लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत थोरा मोठ्यांनी सगळ्यांनी आनंदात सिनेमा बघावा आणि प्रबुधनात्मक सिनेमा केला याच्यातून काहीतरी घ्यावं हा एक उद्देश त्याच्यामध्ये आहे हल्ली पुस्तक वाचण्याची संस्कृतीसुद्धा चालली आणि डिजिटलमध्ये सगळे गुंतलेले आहेत त्याच डिजिटल लोकांना इथं नाव दिले बघा डिजिटल युगात वेडे झालेल्या माणसांना दिलेलं प्रत्य प्रतिउत्तर आणि या सिनेमा तयार करत असताना हा सिनेमा मी जसं जसं बाळसं घेत होत तसं तसं मी सिनेमा तयार सिनेमाच्या संदर्भामध्ये अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे सदस्य इथं जितेंद्र वायकर सर आहेत में मजे मी म्हणजे त्यांना इतका त्रास दिलेला आहे खूप त्रास दिला पण प्रत्येक पावलं पावली त्यांनी मला खूप बेस्ट गायड केलेलं आणि मी त्यामुळं माझ्या सर्व टीमला घेऊन व्यवस्थित सिनेमा केला आणि सगळ्यांनी माझं ऐकलं दिग्दर्शकाचं तेवढ्या पुरतं ऐकलं जातं पण सगळ्यांनी ऐकलं आणि सगळ्यांनी मला रिॲक्ट केली या कामाला माला मी सतत काळ माझे गुरुस्थानी मी ज्यांना मानतो ते राजेश पाटोळे यांना मी कायम विचारत असतो आणि त्यांनी मला अडचण आली की मला सांग काही प्रॉब्लेम नाही मी तुम्हाला येतो तर हा सिनेमा सन्माननीय तळेकर सर सुरेश तळेकर यांनी यांच्याशी आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिली ऑफर केली नवोदितांसाठीच हा प्लॅटफॉर्म आहे बिंदास म्हणे या आणि तुम्हाला प्रसिद्धी कशी मिळवून द्यायची तुम्ही परत परत कारण का की मेकर हा जर ढासळला तर पुढं काही होत नाही होणार नाही म्हणून तळेकर सरांनी सांगितलं की बाबा तुम्ही तयार केलाय ती आवृत्त्या आणा आपण त्याला चांगला प्लॅटफॉर्म देऊ लोकांच्यापर्यंत नेऊ आणि त्यांच्या प्रोत्साहनाने हा सिनेमा सुद्धा एक चांगलं त्याला वलय मिळालं व्हिडिओ जार नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे त्या ओ टी टी प्लॅटफॉर्मला हा सिनेमा घरोघरी प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या खिशातल्या असणाऱ्या मोबाईलमध्ये हा बघायला मिळेल आपण बघावा आणि आपण मस्त मजा लुटावी मी एवढीच या सगळ्या टीमच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ जार हा जो प्लॅटफॉर्म आहे तो डाउनलोड करा प्रत्येकी माझी इच्छा आहे की, की प्रत्येकी पाच दहा लोकांना तरी सांगा कारण हा सिनेमा बघण्यासारखाच आहे बाकी सगळ्यांचे मी आभार मानतो धन्यवाद वीस सेकंदाचा आहे आणि याच्यात दोन गाणी आहेत एक जी लावणी आहे ती अग्र खातर मी ती लावणी लिहिली दुसरं जे गाणं आहे ते गाणं सीताराम नरकेसर त्यांनी लव सॉन्ग म्हणून लिहिलेलं आहे आणि त्याला खूप सुंदर कलर कौस्तुभने दिलेला आहे आणि त्याचं खूप आयडियल म्युझिक आमच्या प्रथमेश कानडीने दिलेला म्हणजे याला सगळ्यांनी असा मस्त मुलामा केला तर तुमची प्रतिक्रियाची आम्ही वाट बघू धन्यवाद नमस्कार मी सुरेश तळेकर विडिओ जार या ओ टी टी प्लॅटफॉर्मचं को फाउंडर आणि सरांनी आमच्याकडे हा सिनेमा आधी प्रिव्ह्यूसाठी पाठवला आणि बेसिकली आम्ही जेव्हा प्लॅटफॉर्म तयार केला तेव्हा के हा प्लॅटफॉर्म करण्यामागचा उद्देश असा होता की चांगले सामाजिक विषय हे आपल्या समाजापर्यंत पोहोचले गेले पाहिजेत थिएटरमध्ये सिनेमे रिलीज होतात पण ओ टी टीवरती जाण्याकरता त्यांना प्रचंड त्रास होतो या उद्देशाने आम्ही ओ टी टी प्लॅटफॉर्म हा सुरू केला आहे आणि याच्यावरती सर्व भाषेतले सिनेमा आम्ही दाखवत असतो आणि त्याच्यातनं प्रोड्यूसर्सला जे काही अपेक्षित असलेलं रेव्हेन्यू असतो तो आम्ही त्यांना देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतो अशा उद्देशाने सुरू केलेला हा प्लॅटफॉर्म आहे सर्व जे व्ह्यूवर्स आहेत त्यांच्याकरता हा मोफत प्लॅटफॉर्म आहे याच्यावरती कुठलंही सबस्क्रिप्शन नाही आहे आमची बेसिक टॅगलाईनच आहे की नो टू सबस्क्रिप्शन सर्वसामान्यांनी सर्व सिनेमे पाहायले जावेत सगळ्यांना या मनोरंजनाचा आनंद घेता यावा यासाठी तयार केलेला आम्ही प्लॅटफॉर्म आहे तर मला असं वाटतं की तुम्ही येत्या आठ तारखेला सॉरी नऊ तारखेला हा सिनेमा आता आपल्या व्हिडिओ या ओ टी टीवरती येतोय तुम्ही सगळ्यांनी हा सिनेमा जरूर ॲप डाउनलोड करावं VDOJR डी ओ जे आर नावाचा ॲप डाउनलोड करा आणि ज्याच्यावरती हे सर्व सिनेमे म्हणजे पुस्तकबंद सिनेमा असेल किंवा इतर अनेक सिनेमे आहेत ते तुम्ही नक्की पहा आणि त्याचा आनंद घ्या सो निकष हे असतात की टेक्निकली सिनेमा हा करेक्ट असावा कुठेही सायंटिफिकली किंवा टेक्निकली त्याच्यामध्ये काही बाधा असता कामा नाही आशय व्यवस्थित असावा काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्स आहेत नॉम्स आहेत की त्या नॉम्स तुम्ही पूर्ण पाळल्या गेलेल्या आहेत की नाही ते सगळे पाहून आमची टीम ते व्हेरीफाय करते आणि मग आम्ही त्यांना अप्रुव्हल देतो की हा सिनेमा आपण ओटीटीवरती टी घेऊ शकतो